श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे शहात्तर. बा बाग पिंपळगाव येथे मळ्यात जेवण. सर्वज्ञ बाग पिंपळगावाला गेले. तेथील मळ्यात पिंपळाच्या झाडाखाली बसले. त्या दिवशी द्वादशी. बाईसा मुख्य करून सर्व भक्तजन भिक्षेला गेले. भिक्षा करून आले. सर्वज्ञांना झोळ्या दाखविल्या. मग बाईसाने सर्वज्ञांना पूजावसर केला. सर्वज्ञांचे जेवण झाले आणि भक्तजनांचीही जेवणे झाली. सर्वज्ञांनी गुंडा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तेथून निघाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवा आपण इथं मानव देहात आल्यावर आपण जीवांचं वाईट करतो, पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवांचं भलं करण्यासाठी, जीवांचा उद्धार करण्यासाठी ज प्रकट होतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू आहेत, जीवांचा उद्धार करतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची तुम्ही सेवा करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींवर प्रेम करा. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.